Holi रे holi, पुरणाची पोळी. तर बघा, 1.5 लिटरचा कुकर आहे हा. ह्याच्यामध्ये मी जे पुरण आहे त्याच्यासाठी डाळ शिजत घालते. पण कुकरमधून ओतू जाऊ नये म्हणून एक ट्रिक सांगते मी तुम्हाला. कुकरचं ज्यावेळेस झाकण लावत असतो ना, तर त्याची शिट्टी काढून घ्यायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुकरमध्ये जे काही उकडायला आपण टाकतोय, भात, डाळ, ते त्याला पण छान अशी उकळी येऊ द्यायची किंवा वाफ चालू द्यायची आणि झाकण लावायचं. आणि नंतर या शिट्टीतून बघा आता पाणी बाहेर पडते की नाही, तसं पडून द्यायचं. म्हणजे एअर बाहेर पडला की मस्त अशी आपली शिट्टी व्यवस्थित होते. आणि बघा, शिट्टी झाल्यानंतर तुम्हाला कुकरवरती थोडंही ओतू झालेलं दिसणार नाही. नक्कीही तुम्ही ट्रिक ट्राय करा. खूप सोपी आणि आपल्या सगळ्यांचा महिलांचा ताप कमी करणारी अशी ही कुकरची ट्रिक आहे. नक्की ट्राय करा. आणि त्यानंतर कटाच्या आमटीसाठी गॅसवरतीच आज कांदा भाजला. खरं तर चूल नाही आहे, विस्तव नाही आहे, शक्यतो मी भाजत नाही, गॅसवरतीच कट करून चिरत असते, पण एखाद्या वेळेस चालतं, समजून घ्याल अशी अपेक्षा करते. त्यानंतर वाटण बनवून घेतलं आणि छान अशी कटाची आमटी बनवली. कटाच्या आमटीला रंग किती सुरेख आलाय तुम्ही बघू शकता, ती तरीसुद्धा खूपच मस्त आली. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम घेतलं ते म्हणजे पुरणाला चरका द्यायचं. नंतर चरका देऊन पोळ्याही बनवून घेतला. आणि कटाची आमटी आहे म्हटल्यानंतर पुरणाचा स्वयंपाक आहे म्हटलं भजे नाहीत असं तर होणारच नाही. तोपर्यंत लेकीनी संध्याकाळी इकडं जी काही होळीसाठी लागणाऱ्या रांगोळीची तयारी चालू केली होती आणि होळीला आलेल्या मुलांना देण्यासाठी आणि होळीला दाखवण्यासाठी जो नैवेद्य होता तो भरण्याचं इथं माझं काम चालू आहे. आणि मस्त अशी होळीची वगैरे पूजा करून घेतली. तुम्हालाही माझ्याकडून होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सगळी दुःख तुमची होळीमध्ये दहन होऊन जावेत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. इथं आहोंनीही पूजा करून घेतली. सगळी गल्लीतली चिल्लर लेकरं जी आहेत ती होळीसाठी बोलवून घेतली होती. त्याशिवाय होळीची मज्जाच येत नाही ना हो. तर नंतर भेटू छानशा मिनी व्लॉगसोबत. बाय.